हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? जवळपास 1 वाजलेला आहे. माझी घरची कामं आवरलीत, लंचसुद्धा झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत सोसायटीचा गणपती बघण्यासाठी. येस, गणपती बाप्पा लवकरच येत आहेत आणि त्याचीच तयारी. सोसायटीमध्ये सुद्धा गणपती बसवतात आणि खूप छान 5 दिवस कार्यक्रम असतो. माझ्या घरीसुद्धा असतो, 10 दिवसांचा गणपती असतो आपल्या घरी. सो येस, आता म्हणाल तर घरचा गणपती बघायला चाललेले नाही आहे, सोसायटीमध्ये जो गणपती बसवतोय ना तो पाहण्यासाठी चाललेलो आहोत. मुलं शाळेतून येण्याआधी अशी जी काही कामं असतात ती मी करून घेत असते आणि मग मुलांनाही वेळ देता येतो आणि घरची कामंही आवरलेली असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये हा वेळ एकदम परफेक्ट आहे. दुपारचा जो काही वेळ असतो 12 ते 3च्या मध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात त्या मी करत असते. 1 वाजलेला आहेत, मुलं येण्याआधी मी जाऊन येते.
आज सकाळपासून बऱ्यापैकी पाऊस पडतोय, म्हणजे पाऊस पडतोय, थांबतोय, पडतोय, थांबतोय आणि असं होतं की पाऊस थांबल्यानंतर निघावं, पण बघता बघता 1 वाजले. मुलंसुद्धा शाळेतून येण्याआधी आम्हाला हे कामसुद्धा उरकून घ्यायचं होतं, म्हणून म्हटलं चला पाऊस असला तरी काही हरकत नाही, पटकन जाऊन येऊ. गणपती बाप्पा येण्यासाठी अजून उशीर आहे, पण आपल्या आवडीप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती हवी असेल ना तर ती ॲडव्हान्समध्ये बुक करावी लागते. गणपती बाप्पांची मूर्ती तर बुक झालेली आहे, पण आज खास कारणासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि रिसेंटलीच मला ही गोष्ट कळाली, आधी माहिती नव्हती. सो आपण जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती बुक करतो ना तेव्हा ते आपल्याला रंगसुद्धा गणपती बाप्पांना कोणते द्यायचे ते विचारतात आणि तेच डिसाईड करण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. गणपती बाप्पांचा फेटा असेल, धोतर असेल, दागिने असतील, तर तेही आपण सांगू शकतो की असे असे आम्हाला हवे आहेत म्हणून. किती छान ना, एक वेगळीच अटॅचमेंट गणपती बाप्पा येण्याच्या आधीपासूनच ही होत असते आपल्यामध्ये. आम्ही गणपती बाप्पांसाठी ह्या सगळ्या गोष्टी डिसाईड करत होतो ना तेव्हा मनात विचार आला, किती छान ना एखादं फेस्टिवल आल्यानंतर आपण घरच्यांसाठी किंवा स्वतःसाठी किती छान छान खरेदी करत असतो, कपड्यांची, दागिन्यांची, आणि त्याची रंगसंगती असेल, मॅचिंग सगळ्या गोष्टी हव्या आहेत. तर आज आम्ही ह्या सगळ्या गोष्टी इथं करतोय आणि खूप खूप समाधानाने छान वाटतंय. या सगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत, अनुभवायला मिळत आहेत, ही फिलिंग्स ना खरंच खूप छान आहे. आम्ही ना गणपतीला ज्या काही गोष्टी हव्या होत्या ना त्यांना सांगितलेल्या आहेत, त्यांनी त्या नोट डाऊनसुद्धा करून घेतल्या. आणि आत्ता आमची अशीच चर्चा सुरू होती की बरं झालं आम्ही इथं आलो आणि गणपती येण्याआधीच आपला गणपती आपण पाहतोय. त्यामुळं आम्ही खूप इमोशनलसुद्धा झालो होतो आणि एक वेगळीच अटॅचमेंट गणपतीबद्दल निर्माण झालेली आहे.
वो गोल्डन अंगूठी बना देखूं।
गोल्डन मतलब स्टोन गोल्डन चाहिए. तर हा आहे आमच्या सोसायटीचा गणपती बाप्पा. कलर करायचा होता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत आणि आम्ही तिघींनी मिळून छान असा कलर डिसाईड केलाय. बघूयात आता कसा दिसतोय गणपती. जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा सुद्धा एक छान क्लोजअप दाखवते. आणि आता तर असा आपला गणपती दिसतो. सो येस, गणपती बाप्पा मोरया.
ये सब शाडू माटी के? हाँ, ये सब शाडू माटी का है, ये सब है ना जो ये पूरा शाडू माटी का है.
जैसे सोसाइटी में आके ये गणपति कैसे मेरा क्लास चालू था ना, तभी मैं सिखाया था.
वर्कशॉप.
शाड़ू माटी का. हाँ, मैं मेरा नंबर आया ना उसमें.
आला बा पाऊस. आराम से मेघा.
हाँ, तो हम लोग का ना ग्रुप हुआ.
तरी जोरदार सुरू आहे. तर मोरया ठरवण्यासाठी आज आलो होतो खास.
गणपती बाप्पा
आम्ही गणपती पाहून आलो आणि येता येताच गाडीमध्ये डिसाईड केलं की छान पद्धतीनं आज दहीहंडी साजरी करायची म्हणून. या सोसायटीमधली ही पहिली दहीहंडी आहे आणि त्याचबरोबर आमचीसुद्धा या सोसायटीमधली पहिली दहीहंडी. किती छान ना. मुलं शाळेतून जाऊन आली, त्यानंतर त्यांना स्नॅक्स वगैरे दिलं, रेडी केलं, शाळेचा होमवर्कसुद्धा झाला. त्यानंतर मी ओमकारला ट्युशनला ड्रॉप केलेलं आहे आणि थोड्या वेळानं जाऊन ओमकारला मी ट्युशनमधनं पिक करेन. किती भिजलाय, बाप रे, पूर्ण बॅग वगैरे पण भिजली का?
बॅग वॉटरप्रूफ आहे थोडी.
हा?
मित्राच्या फर्स्ट टाइम मित्राच्या टू व्हीलरवर आलो
पावसात
आणि येताना ना मधल्या ह्याच्यातच पाऊस लागला.
ओ my God, जा आता.
खूप वर्षांनी भिजलोय मी एवढा.
चला रेडी.
शूज बीज सगळ्याच भिजले.
घड्याळ भिजलं का?
घड्याळ नाही भिजलं, वॉटरप्रूफ आहे.
ओके, फ्रेश होणे तर सर्दी खोकला व्हायचा.
हा.
ओमकारला मी ट्युशनला ड्रॉप केलं होतं आणि त्याला घेऊन यायला चालली आहे. शाळा सुद्धा होती, ट्युशन सुद्धा आणि दहीहंडी सुद्धा. आणि काल सुट्टी होती कृष्ण जन्माष्टमीची, पण दहीहंडी नव्हते. आता आज खूपच बिझी दिवस आहे मुलांसाठी सुद्धा.
कालच्या व्हिडिओला ना कमेंट आली होती की तुझी लाईफस्टाईल पाहता आणि आहाराचा पॅटर्न बघता तुझे वजन खूप लवकर वाढत राहील, त्यामुळे उत्साह नसणे, इम्युनिटी कमी होणे, जडपणा जाणवणे, थकायला होणे हे सर्व परिणाम होतात. हेल्दी वेट लॉस आणि फॅट लॉसच्या मागे लाग म्हणून. Thank you so much. खूप छान सल्ला तुम्ही दिला, पण असं काही नाही आहे. माझं रोजचं लाईफस्टाईल खूप व्यवस्थित आहे. रोज माझं वॉकिंग, एक्सरसाइज होत असते आणि हेल्दी फूडसुद्धा घरी आम्ही बनवत असतो. कालच्या व्हिडिओमध्ये जो टॉपिक होता तो उन्हाळ्याच्या सुट्टीतील मुलांबरोबर जो टाइमपास केला, कधी कधी खूप छान वाटतं ह्या गोष्टी करायला, याच्यावर होता.
मुलांना या सगळ्या गोष्टी छान वाटतात, दिवसभर TV बघणं असेल किंवा त्यांच्या आवडीचे पदार्थ खाणं असेल. पण एकदा शाळा सुरू झाल्यावर आणि एकदा रुटीन सुरू झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चेंज होतात, ते तेवढ्यापुरतंच असतं. आणि मला असं नाही वाटत की माझा उत्साह कधी कुठल्या गोष्टीत कमी असतो, तो डबल नेहमीच असतो. आणि इम्युनिटी म्हणाल तर मी इतकं फिरत असते, इकडं तिकडं जात असते ना, घरात माझी इम्युनिटी सगळ्यात जास्त चांगली आहे असं. पण तुम्ही खूप छान सांगितलं, वजन मात्र नक्कीच कमी करायला हवे, याच्याकडं मात्र नक्कीच लक्ष देईन.
तर अशा पद्धतीनं पहिल्यांदाच ओमकारनं दहीहंडी फोडलेली आहे. मला खूप छान वाटलं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आणखीन एक कमेंट आली होती, अमेरिकेत जसं व्हिडिओ करायला कंटेंट होता ना, तसे कंटेंट इथं नाही आहेत, त्यामुळे साहजिकच नवनवीन व्हिडिओ बनवणे अवघड जात असेल, अशी होती कमेंट. तर असं काही नाही आहे. तर माझे व्हिडिओ ना लाईफस्टाईलचे आहेत, अमेरिकेतले व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिलेलेच आहात. तर सणवार साजरे करणे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी भेट देणे, वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन फूड ट्राय करणे आणि घरातल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, असेच माझे व्हिडिओ होते आणि तसेच व्हिडिओ इथंसुद्धा आहेत. आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो किंवा वेगवेगळे रेस्टॉरंट ट्राय करत असतो, छान छान फूड ट्राय करत असतो आणि घरातलं एक डेली रुटीन आणि सणावाराचे व्हिडिओ. सेम पॅटर्न असल्यामुळं मला असं वाटत नाही की कंटेंट वगैरे नाही आहे. मलाच फारसा वेळ मिळत नाही आणि 2 वर्ष झालं इतकं लाईफ बिझी होतं ना, असं वाटतं की थोडंसं स्वतःला वेळ द्यावा, मुलांना वेळ द्यावा आणि हळूहळू या गोष्टी दाखवाव्यात म्हणून. आणि मी नेहमी पाहते तुम्ही खूप छान छान कमेंट करत असता, माझे नेहमी व्हिडिओ पाहता, त्याबद्दल thank you so much. आणि आपल्या इथंसुद्धा इतक्या गोष्टी आहेत ना एक्सप्लोअर करायला, पण वेळ मिळत नाही. आमच्या सोसायटीमध्ये पहिल्यांदाच दहीहंडी साजरी केलेली आहे. ही आहे माझी मैत्रीण आणि तिचे मिस्टर. इथं आल्यानंतर हे आमचे खूप छान फ्रेंड झालेले आहेत आणि प्रत्येक कार्यक्रमात ते अगदी म्हणजे उत्साहानं सहभागी होत असतात. आज आम्ही गणपती बघण्यासाठी बाहेर गेलो होतो आणि तेव्हा मी सहजच विचारलं की आपल्या सोसायटीत दहीहंडी साजरी केली जाते का? ते म्हणाले अजून तरी नाही, पण सगळे उत्साही असतील तर आपण नक्कीच करू शकतो. आणि लगेचच त्यांनी सगळी तयारी केली आणि खूप छान पद्धतीनं दहीहंडी साजरी केली गेली.
आताच खूप छान अशी दहीहंडी झाली. थोड्या वेळासाठी पाऊस थांबला होता, त्यामध्ये दहीहंडी फोडली मुलांनी आणि खूप भारी वाटलं. पहिल्यांदाच सोसायटीमध्ये दहीहंडी साजरी केली. काय होत होतं माहिती आहे का, आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात दहीहंडी साजरी केली जाते आणि मोठमोठे कार्यक्रमसुद्धा असतात, सगळे तिथं जातात आणि सेलिब्रेट करतात. आम्ही सकाळी बाहेर गेलो होतो आणि फ्रेंडला सहज विचारलं की अरे आपल्या सोसायटीत सुद्धा दहीहंडी होते का, तर ती म्हटली अजून तर झाली नाही पण आपण करू शकतो. आणि मग काय लगेचच तयारी झाली आणि दहीहंडीचा कार्यक्रम खूप छान झाला. पुरवाड आणि ओंकारनं सुद्धा पार्टिसिपेट केलं होतं. ओंकारनं छान अशी दहीहंडी फोडली. मी खूप खुश आहे, मुलांना या सगळ्या गोष्टी कळत आहेत आणि ते पार्टिसिपेट सुद्धा करतायत. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून मुलांना आपली संस्कृती कळत असते नाही का. सगळी दहीहंडी, जे दहीहंडी फोडताना सगळं दही अंगावर पडलेलं होतं, सगळं पुसून घेतलं आणि मटका असतो ना त्याचा एक भाग माझ्या डोक्यात पडलेला आहे. टेंगुळ टन्नू आला इथं, खूप दुखतंय. आता आंघोळ करते आणि चेक करते काय लागलंय. उत्साहात म्हणजे लक्षच नाही दिलं मी तिथं. पण येस, असो, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात, पण या पाठीमागचा आनंद खूप मोठा असतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या आणि आज दहीहंडी आहे त्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. टन्नू आलाय मला इथं बऱ्यापैकी मोठा, खूप दुखतोय आणि आता मी आंघोळ करते कारण पूर्ण दही केसात <laughs> गेलेला आहे. आणि याचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा बघा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.